आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी धुळे जिल्ह्यात अचानक नाकाबंदी व कोम्बिंग ऑपरेशन राबवून कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार जिल्हाभरातील सगळ्या पोलीस ठाण्याच्या आधिपत्याखालील क्षेत्रात 29 ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली आहे. यामध्ये विविध केसेस दाखल करून 75,800 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. या नाकाबंदीमध्ये 21 पोलीस अधिकारी, 114 पोलीस अंमलदार, 70 होमगार्ड सहभागी झाले होते. यामध्ये 376 दुचाकी तसेच 350 चारचाकी वाहने तपासण्यात आली. 4 सोडा विक्री करणाऱ्या गाड्यांवर देखील कारवाई करण्यात आली आहे. त्याचबरोबर मोकळी मैदाने, नदीकाठावरील परिसरात मद्यप्राशन करणाऱ्या 3 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. बार, लॉजेस व हॉटेल तसेच गेस्ट हाऊसची तपासणी करण्यात आली आहे. मोटर वाहन कायद्यान्वये केसेस करून 133 केसेसमधून 75,800 रुपये दंडाची रक्कम देखील वसूल करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे तसेच अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी, पोलीस उपअधीक्षक साजन सोनवणे, पोलीस उपअधीक्षक सचिन हिरे यांनी त्यांच्या उपविभागात नियंत्रण ठेवून नाकाबंदी या ठिकाणांना भेटी दिल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. यापुढे देखील अशा प्रकारे आगामी निवडणुका, सण उत्सवांच्या अनुषंगानं वेळोवेळी नाकाबंदी, कोम्बिंग व ऑल आउट ऑपरेशन राबवण्यात येऊन प्रभावी करण्यात येणार असल्याची माहिती SP Dhiware यांनी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.